माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज 23 सप्टेंबर लास्टची डेट ई पीक पाहणी करण्यासाठी. त्याच्यामुळे जे कोणी आपले शेतकरी बांधव ई पीक पाहणीपासून वंचित आहेत, अशा आपल्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घेतली पाहिजे, कारण शासनाच्या विविध योजनांचा लाभ आपल्याला भेटणार आहे. पीक विमा असेल, अनुदान असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल, अशा नुकसानीचे आर्थिक फायदे आपल्याला या माध्यमातून मिळत असतात. जे शेतकरी ई पीक पाहणी केल्यापासून वंचित आहेत किंवा ज्यांनी करत नाहीत, अशा शेतकरी बांधवांना त्याचे फायदे मिळणार नाहीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. ई पीक पाहणी करून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केली नाही, अशा शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घ्या. आज लास्टची तारीख आहे, त्याच्यामुळे अत्यंत आवश्यक आहे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ई पीक पाहणी केली नसेल तर ई पीक पाहणी करून घ्या. आज लास्टची तारीख आहे. ई पीक पाहणी DCS हा ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा आणि आपल्या पिकाविषयी माहिती त्याच्यामध्ये भरा. आज लास्टची तारीख आहे, त्याच्यामुळे अतिशय महत्त्वाची अशी ही सूचना आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. त्याच्यामुळे ई पीक पाहणी DCS हा ॲप घ्या आपल्या मोबाईलमध्ये आणि ई पीक पाहणी करून घ्या. अतिशय सोपी माहिती आहे त्याच्यामध्ये आणि आपल्याला समजेल अशी त्यामध्ये सुलभ असे ऑप्शन आहेत, ते आपण करू शकतो. काय अडचण आल्यास मेसेज करू शकता आपण.
ई पीक पाहणी करण्यासाठी आज लास्टची तारीख आहे. ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, तसेच नैसर्गिक आपत्ती असेल, अशा योजनांचा फायदा आपल्याला या माध्यमातून मिळत असतो. त्याच्यामुळे आपण याच्यातून वंचित राहिलं नाही पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे सर्व शेतकरी बांधवांनी. राज्यामध्ये पाऊससुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे सर्व ठिकाणी पडताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे शेतकरी आनंदमय वातावरणात आहे. आणि अशातच आज 23 सप्टेंबर रोजी लास्ट तारीख आहे आपल्याला ई पीक पाहणी करण्यासाठी. त्याच्यामुळे ई पीक पाहणी करून घ्या. आपल्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी DCS हा ॲप डाउनलोड करा आणि आपल्या पिकाविषयी माहिती त्याच्यामध्ये भरून घ्या, जेणेकरून आपल्याला जे काय आर्थिक तरतूद आहे सरकारकडून, त्या तरतुदीचा फायदा आपल्याला या माध्यमातून भेटणार आहे. त्याच्यामुळे कोणीही आपले शेतकरी बांधव वंचित राहिले नाही पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केली आहे त्या शेतकरी बांधवांनीसुद्धा आपल्या शेजारच्या, आपल्या नातेवाईक असतील अशा शेतकरी बांधवांना फोन करून सांगा की आज बाबा लास्टची तारीख आहे, ई पीक पाहणी केली नसेल तर करून घ्या, जेणेकरून शासनाच्या योजनांचा फायदा आपल्याला भेटेल आपल्या शेतकरी बांधवांना. ही अतिशय महत्त्वाची सूचना आहे. त्याच्यामुळे आपण ई पीक पाहणी केली पाहिजे. <clears throat> माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. माहिती आवडल्यास इतरांनासुद्धा शेअर करा. आजची लास्टची डेट आहे, त्याच्यामुळे आज आपण ई पीक पाहणी करून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. ज्या आपल्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केली आहे त्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेजारच्या असतील, नातेवाईक असतील, अशा शेतकरी बांधवांना कॉन्टॅक्ट करा की बाबा आज लास्टची डेट आहे ई पीक पाहणी करण्यासाठी आणि ई पीक पाहणी करून घ्या म्हणून आपण इतरांनासुद्धा सांगू शकतो. आपण स्वतः करून घ्या आणि इतरांनाही सांगा. अतिशय महत्त्वाची अशी ही सूचना आहे.
माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही सूचना आहे. ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केली नाही, अशा शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून आपण या योजनांपासून प्रलंबित राहणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. 15 सप्टेंबर ही लास्टची तारीख असताना आपल्या राज्यातील बरेचसे शेतकरी ई पीक पाहणीपासून वंचित राहिले होते. अशा शेतकरी बांधवांसाठी सरकारने नंतर 7 दिवसाचा कालावधी वाढवून दिला आणि त्याच्यानंतर 23 सप्टेंबर ही अंतिम तारीख देण्यात आली. त्याच्यामुळे आता मुदत वाढण्याची शक्यता फार कमी आहे. त्याच्यामुळे तुम्ही आजच्या आज ई पीक पाहणी करून घ्या आणि इतरांनासुद्धा सांगू शकता. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ज्या शेतकरी बांधवांपर्यंत अजूनही ही माहिती पोचली नाही, अशा शेतकरी बांधवांपर्यंतसुद्धा आपण माहिती देऊ शकतो, सांगू शकतो, जेणेकरून आपला शेतकरी बांधव ई पीक पाहणीपासून वंचित राहणार नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. अतिशय महत्त्वाची अशी ही बाब आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब, जेणेकरून शेतीविषयक, हवामानविषयक किंवा इतर काही शेतीविषयक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातात. त्याच्यामुळे आपण अपडेट राहण्यासाठी या आपल्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. आज ई पीक पाहणी साठीचा आजचा लास्टचा दिवस आहे. त्याच्यामुळे आपल्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी DCS हा ॲप डाउनलोड करा आणि आपल्या शेती पिकाविषयी माहिती भरा, जेणेकरून आपण वंचित राहणार नाही योजनांपासून, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
ई पीक पाहणी DCS हा ॲप डाउनलोड करा आपल्या मोबाईलमध्ये आणि आपल्या पिकांची माहिती त्यामध्ये भरून घ्या, जेणेकरून आपल्याला विविध योजनांचा लाभ भेटणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ई पीक पाहणीसाठीचा आजचा लास्टचा दिवस आहे 23 सप्टेंबर, त्याच्यामुळे ई पीक पाहणी करून घ्या जर केली नसेल, आणि जर आपण केली असेल तर इतरांनाही तुम्ही सांगू शकता. ई पीक पाहणीसाठीचा आजचा लास्टचा दिवस आहे, त्याच्यामुळे आपण कोणीही यातून वंचित राहिले नाही पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ई पीक पाहणीसाठी आजचा लास्टचा दिवस आहे, त्याच्यामुळे ई पीक पाहणी करून घ्या आजच्या आज. ई पीक पाहणी DCS हा ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा आणि आपल्या शेती पिकाविषयी माहिती भरा, जेणेकरून आपण सरकारच्या विविध योजनांपासून आपण प्रलंबित राहिलो नाही पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.